नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
भाजी विक्रेत्या महिलेचा पतीकडूनच खून, मानेवर कुऱ्हाड घालून खून. सांगली शिंदेमळा कुरणे गल्लीत पत्नीचा डोक्यात कुऱ्हाड घालून निर्घृण खून करण्यात आल्याची घटना सकाळी घडली. घरगुती वादातून पतीनेच पत्नीच्या मानेवर कुऱ्हाडीने हल्ला करत तिचा खून केला. पतीच्या हल्ल्यात पत्नी अनिता सीताराम काटकर हिचा जागीच मृत्यू झालाय, तर पती स्वतः पोलीस स्टेशनमध्ये हजर झालाय. मयत अनिता काटकर ही भाजी विक्रीचा व्यवसाय करत होती, तर पतीही तिच्यासोबत भाजी विक्री करत होता. आज सकाळी राहत्या घरी पती सीताराम काटकर याने पत्नीच्या मानेवर कुऱ्हाडीने घाव घातला. या वर्मी घावात अनिताचा जागीच मृत्यू झाला. खुनाच्या घटनेनंतर पती सीताराम काटकर हा स्वतःहून पोलिसात हजर झाला. शिंदेमळा कुरणे गल्लीत घडलेल्या घटनेने खळबळ माजली आहे. पहाटे 5:30च्या सुमारास खुनाचा प्रकार घडला, तर घटनेनंतर संजयनगर पोलिसांनी धाव घेत मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी शासकीय रुग्णालयात दाखल केला. घरगुती वादातूनच खून झाल्याचं बोललं जातंय. LOKSANDESH NEWS प्रतिनिधी पियुष भाटे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.